Hi guys, good morning, welcome to my new blog.
बोला खंडेराव महाराज की जय. झाली त्या कुत्र्याकडे. ए पडशील खाली, पडशील पडशील यो.
मित्रांनो, तर आज वाजले सकाळचे 7:30. आताच मी झाले फ्रेश वगैरे. तर आता मी करणार आहे देवपूजा. चला तर मी फटाफट पूजा करून घेते. चला तर गाईज, चला तुम्हाला आमचा साधा भोळा देवारा दाखवते.
कशी वाटते बोल.
अजून काही नैवेद्य ठेवलेले वगैरे नाहीये. तर मित्रांनो बघा आमच्या देवाऱ्यातील देव.
तर गाईज फायनली आवरून झालेलं आहे सर्व आणि माझी वाईफ आहे ही सुद्धा रेडी आली आहेत. ए थोडी इकडे उभी राहा गं. तर असा फायनल लुक आहे माझ्या वाईफचा आणि माझ्या भावाचा मुलगा आहे. सांगा तर फायनली आम्ही रेडी झालेलो आहे. आता गेटअप आहे इकडे बघा, फुल स्माईल देते. अरे तू कुठे चालली काय, कुठे चालली, कुठे चालली काय पोरे? प्रांजल ऑलमोस्ट बोलता येत नाही गाईस तिला, तर ती प्रयत्न करते बघण्याचा फक्त. आणि तर गाईस ऑलमोस्ट रेडी झालेलो आहेत निघण्यासाठी. तर बघू शकतात. तर गाईस बघू शकतात मधला व्ह्यू आहे गाडीतला. आणि फ्रेंड्स आम्ही जाणार या गाडीमधनं तर गार्डनला, तर थेट गार्डन जाणार आहे. तर आता सिद्धार्थ पण बसतोय. आणि गाईज गाडी आतमधून पण बघा. तर गाईज ठीक आहे, ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे निघण्यासाठी, भरपूर वेळ झालेला आहे. आणि गायत्रीने पण सर्व आवरून घेतलेलं आहे घरामधलं. आणि त्यानंतर आपण डायरेक्ट या गाडीमधनं ना तर थेट आपण आता गार्डनला जाणार आहेत. मुलं पण आहेत आपल्यासोबत, कारण आभाळ भरून आलेले आहेत ना, तर पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही गाडी घेतोय संघ. आणि इकडे बघा ऑलमोस्ट गाडीत गायत्री आहे आणि प्रांजल पण बसलेली आहेत गाडीमध्ये एकदम शांत, आणि सिद्धार्थ पण बसलेला आहेत. तर कुठलाही वेळ न घालता तर आपण डायरेक्ट थेट नेऊया गार्डनला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on.
ए प्रांजल, हाय कर, हाय हाय कर, सिद्धार्थ हाय कर. आता आपण कुठं चाललोय सिद्धार्थ?
गार्डनला.
गार्डनला. अजून कुठं चाललोय?
मंदिरात.
हा, बाप्पा करायला ना?
हा.
हो. काय करायचं?
पिंकी.
काय करायचं?
ना उडी मारायची जाऊ.
हे बघा प्रांजल तिच्या पप्पांना नाना बोलतीये, कारण सिद्धार्थ वगैरे ते सर्व नानाच बोलते ना, त्यामुळे ती पण नानाच बोलतीये.
माझ्याकडे. तर काही अजून वेळ आहे जाण्यासाठी आणि हा पूर्ण आटलेरी एरिया आहे, कारण ज्यावेळेस एक खंडेराव टेकडी आहे ना, खंडेराव टेकडी एकदम प्रसिद्ध आहे आणि जाताना पूर्ण आटलेरी सेंटर लागतं मध्ये, त्याच्यामुळे आता 5 मिनिटात अवघे राहिलेले आहेत. आम्ही आता थेट पोहोचणार आहेत खंडेराव टेकडीला. फायनली गाईज पोहोचलो आहेत टेकडीवरती. वरती टेकडी आहे खंडेराव टेकडी, तिथला पूर्ण नजारा तुम्हाला दाखवणार आहेत व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जस्ट आम्ही आलेलो आहेत खंडेराव टेकडीवरती आणि हे ठिकाण आहे नाशिकमध्ये, खूप सुप्रसिद्ध पॉइंट आहेत. तरी ते अनेक कपल्स वगैरे मॅरेज कपल येतात फिरण्यासाठी आणि लहान मुलांसाठी ना अतिशय गार्डन पण एकदम छान आहे, तर तुम्ही बघू शकतात. तर इकडे पाठीमागे बघू शकतात सिद्धार्थ कसा पळतोय. गायत्री गायत्री इकडे आण त्याला, इकडे आण तिला, इकडे आण. अरे माझ्या तिला बोलायचं तर त्याला बोल राहिलो. इकडे इकडे. आणि इकडं बघू शकतात असा पॉइंट आहे. आणि गाईज हे बघा तुम्ही, इकडं पार्किंगसाठी पण सुविधा आहे, तिथं पार्किंगला गाडी लावलेली आहे मी माझी. आणि आता आपण जाणार आहे वरती, कारण वरती तुम्ही बघू शकतात पूर्ण जंगल टाईप आहे, जंगल टाईप आहे आणि इकडं सर्वीकडनं असं हिरवंगार वातावरण झालंय आणि खूप छान वाटतंय, कारण पाऊस झाला ना त्याच्यामुळे पूर्ण हिरवं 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 झालेलं आहे. गाईज हा मेन गेट आहे, बघू शकता हा मेन गेट आहे, पण ॲक्च्युली हा पूर्ण बंद आहे. तर आपण दुसऱ्या गेटने जाणार आहे, म्हणजे छोटा रोड आहे, तर तो छोटा रोड आहे, तर आपण तिकडनं जाणार आहे गाईज. तर बघू शकतात गाईज हे डॉगी बघा <laughs> कसे पळतात ते. तर हा बघा मेन गेट आहे, हा छोटा रोड आहे.
गार्डन.
तर जे मॉर्निंगला येतात ना गाईज त्यांच्यासाठी स्पेशल वर्कआउटसाठी हा पूर्ण टाकलेला आहे. वातावरण तर म्हटलं ना गाईज पूर्ण हिरवं हिरवं दिसतंय, कारण पाऊस झाल्यामुळं ना पूर्ण वातावरण हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि आम्हाला थेट थेट वरती जायचंय तिकडं, तर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवते. हा बघा हा रोड आहे कच्चा, आणि इकडं बघा लहान मुलांसाठी ना खूप छान आहे आणि एकदम म्हणजे एकदम क्लीन एरिया आहे. तुम्हाला कसं वाटतंय गार्डन नक्की सांगा गाईज.
हे बघा चालली गायत्री पण चाललेली, दमली वाटते चालता चालता. <laughs> हे बघा, ए बाई इकडे बघा, इकडे बघा. ए काय काय दमली का तू?
नाही नाही, दमलेलं नाहीये, अजून जायचंय वरती, आताशी तर सुरुवात आहे.
मग बघ दमल्यावर मला सांगा, उचलून घेतो.
हा, तुम्ही घ्यायला लागले उचला.
तर मग गाईज बघा दिसतंय का? तर असा हा एरिया आहे, तर त्याला टेम्पल म्हणतात. तुम्हाला वरती पण दाखवणार, वरती एकदम छान आहे बघण्यासारखं. आणि मेन म्हणजे
जेजुरीमध्ये जसं खंडोबाचं मंदिर आहे तसंच टेम्पल आहे खंडोबाचं.
हा, तर गाईज महत्वाची गोष्ट म्हणजे ना वरती ना ॲक्च्युली खंडेरावाची मूर्ती आहे आणि एकदम मोठी मूर्ती आहे आणि बघण्यासारखी आहे.
बानू म्हाळसा दोन्ही
तर मी तुम्हाला या ठिकाणची थोडी माहिती देणार आहे, खूप छान आहे.
आपा पाय आपा पाय आपा पाय.
तर हे बघू शकतात फ्रेंड्स इथनं.
डॉगी पळण्याच्या पद्धती.
हे बघा इकडं डॉगी कुत्रे <laughs> वॉचमॅन सारखं बसलेलं उभं आहे.
आर्मी एरिया दाखवा ना, तिकडं
तर हे बघा फ्रेंड्स, आता बघा फायनली लुक आहे हा. ज्यावेळेस आपण मंदिराकडे ज्यावेळेस चालतो ना, स्टार्टिंगला हे जे पायऱ्या लागतात, म्हणजे इकडं हा स्टार्टिंग पॉईंट आहे. तो जो तुम्हाला गेट दाखवला होता ना, जो पहिला गेट दाखवला होता तो आता सध्या बंद आहे, तो संध्याकाळी खुलतो. आणि हा कच्चा रोड आहे, म्हणजे इकडनं भाविक वगैरे येतात किंवा फिरण्यासाठी कपल्स वगैरे येतात, फिरण्यासाठी कपल्स येतात, हा त्यांच्यासाठी रोड ओपन आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय गाईज सांगा नक्की. आणि बघा प्रांजल तिकडं चालली हळूहळू, तिला खूप छान वाटतंय.
एक्साइटमेंट आहे वर जाण्यासाठी.
आणि ही बघा हिच्यासोबत पण थोडंसं आपण बोलूया. कसं वाटतंय तुला?
छान.
ती अशी मजाक करते, छान नाही वाटत आहे, दमली आहे ती. तिला असं उचलून ना, असं उचलून घ्यावं लागन तिला, त्यावेळेस असं हळूहळू हळूहळू चालावं लागन घेऊन.
नाही नाही गाईस, थकलो तर बसण्यासाठी जागा वगैरे आहे, पॉइंट पॉइंट वर आहे बघा.
तर गाईस तिला वाटतंय मी थकली, तर तिला थकण्यासाठी ना बघा पॉईंट आहे बसण्यासाठी इथं. ॲक्च्युली हा आपण इकडनं आलो, तर आपण इकडनं आलो गाईस, ठीक आहे, इकडनं आलो आणि आपण थेट इकडनं आता सरळ वरती जाणार आहे. तर गाईस आजूबाजूला ना पूर्ण झाडं झुडपांनी असं पूर्ण व्यापलेलं आहे आणि आजूबाजूला पूर्ण असे झाडं आहेत हिरवेगार, आणि मध्ये पाऊस झाल्यामुळं ना तर वातावरण एकदम म्हणजे सुटेबल झालेलं आहे. मला तर वाटतंय गाईज जर एखादा व्यक्ती जर खूप दमला ना किंवा खूप थकवा आलाय त्याला, तर इथं आराम करण्यासाठी ना एकदम एक्सलंट पॉइंट आहे हा.
ते गीता सर वाचवा. ओ गीता सर दाखवा ना मला. काय हो?
तर चला गाईज वरती तुम्हाला दर्शन करून पण दाखवणार आहे आम्ही सर्वे.
गीता सर, गीता सर दाखवा ना.
आणि मूर्ती पण दाखवणार आहे. आणि इथं बघा थोडी माहिती आहे गाईज, ही बघा समोर पूर्ण तुम्हाला दाखवतो तर पूर्ण माहिती दिलेली ती वाचा.
म्हणजे गीता सारा
हा गीता सार आहे. ज्यावेळेस आपण मेन पायरीवरून ज्यावेळेस एंट्री करतो ना तर तुम्हाला असा गेट लागल, त्याच्यावरती हा गीता सार आहे.
हे
आणि हा पॉईंट आहे नाशिकमध्ये देवलाली कॅम्पमध्ये खंडेराव टेकडी आणि याला टेम्पल हिल पण असं पण म्हटलं जातं. तर कंटिन्यू करू, वरती जाऊ आणि दर्शन पण करू आणि तिथल्या मूर्त्या पण तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू.
शोचे झाड बघा किती छान आहे.
ठीक आहे. हा पूर्ण टेम्पलवरती ज्यावेळेस तुम्ही वरती येणार ना तर तुम्हाला अशा प्रकारे ना हा वॉटरफॉल दिसणार.
गाया वगैरे सर्व
ती बघा गाय एकदम गायला एकदम ताण लागलेली आहे.
झोका वगैरे इकडं पण येते बघा.
ती गाय बघू शकता समोर, तिला खूप ताण लागलेली आणि ती पाणी पिण्यासाठी आलेली इथं. अक्षरशः प्रांजल ना त्या गायला बघून घाबरली. इकडे बघा ती गेली गायत्रीच्या कडेवरती. तर चला गाईज कंटिन्यू करू आपण आपला रूट.
आपण खूप मोठी थंडी ना पाहिजे.
आणि वरती गेल्यानंतर खंडेरावाची मूर्ती पण तुम्हाला दाखवणार आहे.
हो
ठीक आहे. आता काय झालं
दमल्यासारखं.
हे बघा गाईस, तुम्हाला सांगितलं होतं ना, ही बघा आताच दमली. ही बघा कुठे
हे काय हो झाडाला? हे काय
ते ऍक्च्युली शोचं झाड आहे ग. हे शोचं झाड वाटतंय.
नाही पण हे काय त्याला?
अगं शोचं झाड आहे
हे बघा गाईच काय जवळ झूम या.
हे ना. तर गाईस तुम्हाला काय वाटतंय, कशाचं झाड वाटतंय ते? याला काय आलेलं आहे, याला काय आलेलं आहे बघा, हे बघा दिसतंय का गाईस तुम्हाला? हे बघा काय सापडतंय तू, काय हरवलंय का तुझं?
काहीतरी टोचतंय आतमध्ये.
हिचं ना प्रत्येक वेळी असंच असतं गाईस, कुठं फिरायला गेलं काहीचा नुसता टाइमपास असतो. हे बघा दाखव काय दाखव. <laughs> अरे बघा दमली आहे प्रांजलला ना गाईस. प्रांजलला खालून च्या पायरीवरनं ना चालत चालत ती कडेवर घेऊन आली ना, त्याच्यामुळे तिला जरा पेन होतं असं वाटतंय मला.
अहो प्रांजल खालून तो वरपर्यंत ती चालत आली आहे.
ती सांगते खालून वरतून तीच चालत आलेली आहे आणि मी स्वतः बघितलं का कडेवरती घेऊन आली, किती खोटारडी.
इथून दाखवा ना किती छान.
तर गाईज कंटिन्यू करू, आता वरती जाऊ डायरेक्ट मंदिराकडे आणि पूर्ण तिथला सीन तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला.
एकदम
तर गाईज फायनली तुम्ही आता आपण वरती आलेलो आहे भरपूर, साधारण 40 30 30 40 300 250 300 पायऱ्या वरती आलेले आहे.
मंदिरापर्यंत आता पोहोचू.
आणि खाली रे इकडे तर बघा गाईज, अरे बा वरती जाता आता ना एक कुत्रं भेटलं, ती खेळून राहिली कुत्र्या संग. अरे ते कुत्रं चावेल तिला, अरे पडली. तर गाईज हे बघा इकडे, इकडे बघा इकडे. तर गाईज ते कुत्रं इकडनं आलं आणि ते तिकडनं चाललंय आता. इकडे बघू शकता, हे बघा प्रांजल चालली त्या कुत्र्याकडे. ए पडशील खाली, पडशील पडशील, यो.
धर त्याला, धर त्याला प्रांजल, धर धर.
इकडून आलं बघ, इकडे इकडे.
ते बघा गाईज, ते कुत्रं वरती चाललेलं आहे, म्हणजे मंदिर आहे तिकडं.
पळाला पळाला पळाला.
आपल्याला पण तिकडे जायचंय, आपल्याला पण तिकडे जायचंय वरती.
पडली.
अरे बापरे <laughs> गाईज, हे बघा इकडे बघा काय झालं प्रांजल सोबत. अरे बापरे, इकडे वरती येता येता ना इकडे घसरली ती.
कुत्र्यांनी पाडलं तिला, या कुत्र्यांनी, या डॉगी.
हे बघा गाईज, या कुत्र्याच्या पाठीमागं लागली आणि या कुत्र्यानीच तिला पाडलंय वाटतं. लागलंय काय गायत्री?
नाही नाही नाही, हे बघा आळस देतोय ते.
गायत्री लागलंय का तिला? ये बघा गाईज, ये बघा इकडं प्रांजल, हे बघ डॉगी, हे बघ डॉगी डॉगी डॉगी, पकड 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 पकड.
ते बघा आला डॉगी. ए बुबू आला तर बुबू.
हे बघा चालली. तर गाईज ठीक आहे, फायनल लुक आपण बघितलाय खालून येताना.
पायऱ्या हे इकडच्या साईडच्या पायऱ्या गार्डन कडे नाही का, म्हणजे मागचा रस्ता आहे हा खंडेरावांचा.
काय आहे तिकडे दिसतंय का? कोणता?
हा इकडून मागच्या साईडने, इकडून पण रस्ता आहे खंडेरावला येण्यासाठी.
इकडे दाखव, इकडे. हा का? तर गाईज बघा, हा आपण ज्यावेळेस तिथं गाडी पार्क केली ना खाली, ती गाडी तिकडे पार्क केलेली आणि तो कच्चा तुम्हाला रस्ता दाखवला होता ना, तो तिकडनं येतो. ठीक आहे, असं इकडनं होऊन इकडनं वर येतो आणि आपण थेट या स्ट्रेट रोडने आलो वरती. तर गाईज आता आपल्याला जायचं आहे या टेम्पलकडं, म्हणजे खंडेराव टेकडीकडे. तर छान आहे गाईज, तिथली मूर्ती बघितली ना, खूप छान आहे आणि एकदम उठून दिसते नाही का, एकदम भव्य मूर्ती.
भव्य एकदम.
कशी वाटते? तू गेलेली का पहिले?
हो, एकदाच आली आहे मी, सेकंड टाइम येते.
ती बोलती एकदा आली होती आणि मी सेकंड टाइम येते. आता बरेच चेंजेस झालेले असेल.
हो ना, भरपूर. या फरशा वगैरे काही नव्हतं तेव्हा.
हा हे बघा हिच्या गाईज, या बघा, या मंदिराच्या समोर जे समोरच्या फरच्या आहे ना, या आत्ता टाकलेल्या आहेत.
प्रांजल बघा कशी पाय पडते तिकडे. प्रांजल बाप्पा का, बाप्पा का, ते बघा प्रांजल,
बाप्पा हे बघ, बाप्पा हे बघ गाईज, स्टार्टिंगला ज्यावेळेस आपण वरती येतो ना, तरी छोटंसं दत्ताचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आपल्याला लागतंय.
प्रांजल
ठीक आहे, तर नाव विचारता प्रांजल त्या मंदिरातच जाते डायरेक्ट पाया पडण्यासाठी.
बाप्पा कर प्रांजल.
आणि तिला तिच्या मम्मीने पण हिने शिकवलं.
मी पाया पडला.
तू शिकवलंय का ग तिला पाया पडायचं?
हो, मग असं शिकवलंच पाहिजे, चांगली गोष्ट असते.
आ
हो इकडे, चल हो इकडे आता.
हे बघा गाईज, दत्ताचं मंदिर आहे, बघू शकता. आणि कुत्रं बघा गाईज, काय आमचा पाठलाग काय सोडत नाही वाटतं.
प्रांजल इकडे हो.
आमच्या सोबतच होतं. आम्ही म्हणजे तिकडनं आलो ना, अर्ध्या रस्त्यामध्येच गायत्रीने पिशवीमध्ये ना थोडेसे मेनू आणलेले, त्याचा वास त्या कुत्र्याला लागलाय बहुतेक, त्यामुळे हे कुत्रं ना आमच्या सोबत पाठी पाठी आलेलं आहे तिकडनं.
नैवेद्याचा वास आलाय वाटतं त्याला.
आणि यात आता तुम्हाला हा व्ह्यू दाखवला दत्ताचं मंदिर छोटं. हे बघा गाईज, हे दत्ताचं मंदिर लागतंय आपल्याला. प्रांजल हे बघा, हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, तू काय करते, काय करते तू?
प्रांजल नाही नाही ना
बघा हा काहीतरी बोलायचा प्रयत्न करतोय गाईज, पण माझं लक्ष आहे ना, माझं लक्ष त्या सिद्धार्थकडे जात नाही, पण तो काहीतरी सांगतोय.
प्रांजल प्राजू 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 प्राजू
बघा कोण आहे ती, कोण आहे तू, कुठं आलेला आहे इथं, कुठं आलेला आहे तू?
मंदिरात.
हे बघा, त्याला खूप छान वाटतंय. तो अचानक म्हणजे त्याला घरातले जे माझे मोठे भाऊ वगैरे त्याला आणतात कधी कधी नाही ते, त्याच्यामुळं मग त्याला एवढं एक्सायटेड नाही वाटत आहे, तरी पण तो एन्जॉय करतोय आमच्यासोबत. हे बघा बघा, कुत्र्याची शेपूट वडत आहे. <laughs> अरे चावल ते. हे बघ गाईज, हे कुत्र्याची शेपूट बघा कशी वडतोय. नको रे चावल ते. तर गाईज चला मंदिरात जाऊया आपण. बोला खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, भानाई म्हाळसाई माते की जय, खंडेराव महाराज की जय. तर गाईज बघू शकतात हे आपले खंडेराव महाराज आणि आपली म्हाळसाई. ही म्हाळसाई माता आहे, खंडेराव महाराज आहे आणि उजव्या साईडला म्हाळसाई आहे, मध्ये खंडेराव आणि त्यांच्या डाव्या साईडला आपली बाणाई माता विराजमान आहे आणि त्यांच्या मधोमध खंडेराव महाराज आणि उजव्या साईडला म्हाळसाई माता विराजमान आहे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला मंदिरातल्या गाभाऱ्यातलं ना व्ह्यू दाखवलं आहे. तर हे नक्की कसं वाटलं मंदिरात गाभारा कसा वाटला आणि त्याचबरोबर आपले खंडेराव महाराज आणि म्हाळसाई आणि भानाई पण तुम्हाला कशी वाटले या व्हिडिओमध्ये तर नक्की सांगा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचे येळकोट. आता कुठे जायचं आपल्याला?
घरी.
कुठे जायचंय सिद्धार्थ? कुठे जायचं आता? या बघा गाईज, हे बघा, मी म्हटलं ना घरी जायचंय, तर सिद्धार्थ म्हणतो नाही जायचं घरी. हे बघा रडू राहिलाय बघा. हे बघा
अरे
कुठे जायचंय?
गार्डन बंद आहे, गार्डन बंद.
कुठे जायचंय सिद्धार्थ? किती हट्टी मुलगा आहे ना, भरपूर हट्टी आहे. त्याला आणलं नसतं ना गाईज ते परवडलंच असतं. हे बघा, आणि गाईज आपलं म्हणतोय, त्याला बोलतोय मी घरी जायचंय, तो बोलतो नाही घरी नाही जायचं, मला गार्डन मध्येच थांबायचंय. हे बघा, ए नाही रे आपल्याला नाही जायचंय आता, आता घरी जायचंय आपल्याला. नाही रे बाबा पाऊस येईल आता, घरी जायचंय. हे बघा पडला, बघा बघितलं गाईज किती कार्टून आहे. हे बघा, हे बघा. तर ठीक आहे गाईज, सिद्धार्थ काय आपला म्हणजे ऐकत नाहीये, तर आता आपण घरी जाणार आहे.
तुला आणायचं नाही बरं का आम्ही परत.
ठीक आहे गाईज, ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक सबस्क्राईब करा.